आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. हिंगोली जिल्ह्यासाठी अभिमानाची बातमी अशी की रेडगाव येथील रहिवासी शिवाजी बाबूराव सवंडकर यांना देशपातळीवरील अत्यंत प्रतिष्ठित भारतरत्न Dr Babasaheb Ambedkar Bharat Bhushan Award for Social Work या पुरस्कारानं नवी दिल्ली इथं सन्मानित करण्यात आलंय. 26 नोव्हेंबरला नवी दिल्ली इथं भव्य सोहळ्यामध्ये हा पुरस्कार करण्यात आला प्रदान. नवी दिल्लीतील न्यू महाराष्ट्र सदन इथं 26 नोव्हेंबर 2025 रोजी भव्य पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यात भारत सरकारच्या सामाजिक न्याय व सक्षमीकरण मंत्रालयाचे राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते शिवाजी सवंडकर यांना मानाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. शिवाजी सवंडकर यांनी विद्यार्थी दशेपासून म्हणजेच गेल्या 30 वर्षांपासून सामाजिक बांधिलकी जपत ग्रामीण भागातील लोकांसाठी विविध उपक्रम राबवलेत. शिक्षण, सामाजिक न्याय, वंचित घटकांचं सशक्तीकरण ते शेतकऱ्यांसाठी अहोरात्र झटत असून तसेच समाजामध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी त्यांनी केलेलं काम राज्यभरात आदर्श म्हणून पाहिलं जात आहे. त्यांच्या या उल्लेखनीय योगदानाची दखल घेत राष्ट्रीय स्तरावरील संस्थेकडून त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. हा गौरवशाली पुरस्कार प्राप्त झाल्यानंतर हिंगोली जिल्ह्यात आणि रेडगाव परिसरात उत्साह आणि अभिमानाचं वातावरण पसरले. स्थानिक नागरिक, सामाजिक संघटना आणि विविध स्वयंसेवी संस्था यांनी शिवाजी सवंडकर यांचे मनःपूर्वक अभिनंदन केलं असून हा क्षण संपूर्ण हिंगोली जिल्ह्याचा सन्मान आणि गौरव वाढवणारा असल्याची भावना व्यक्त केली जाते आहे. शिवाजी सवंडकर यांच्या सातत्यपूर्ण जनसेवेनं अनेकांना प्रेरणा दिली आहे. त्यांचे कार्य आगामी पिढ्यांसाठी दिशादर्शक ठरत असल्याचं सामाजिक वर्तुळात म्हटलं जात आहे. शिवाजी बाबूराव सवंडकर यांना मिळालेला हा राष्ट्रीय सन्मान हिंगोली जिल्ह्यासाठी मानाचा तुरा रोवला गेला.